तर मुद्दा म- मनसेच्या आघाडीचा ती जरा जास्त लवकर व्हायला हवी होती असं वाटतं.
मला वाटतं प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. It is written. वीस वर्ष आमचे पण अनुभव, त्यांचे पण अनुभव, अं, एक पूर्ण सायकल होतं. लोकांना पण त्यांचे त्यांचे अनुभव आले. भाजपला निवडून पण जसे आता अनुभव येतात, तर मला वाटतं it's happened at the right time.
पण खालपर्यंत ते एकत्रीकरण झालेलं आहे का?
तुम्हाला सांगू गिरीशजी, एक एक मी पाहतोय आत्तापर्यंत मी, उद्धवसाहेब, राजसाहेब आणि अमित आमच्यामध्ये जवळपास दीडशे ते पावणे दोनशे शाखा भेटी आम्ही आमच्यामध्ये झालेल्या आहेत. अं, प्रत्येक मुंबईतल्या विभागात झालेले आहेत. एक आनंदाची गोष्ट ही आहे की सर्वीकडे मनसेचे आणि आमचे, म्हणजे आता आमचं तुमचं राहिलंच नाही, हे कार्यकर्ते एवढे मिळून मिसळून झालेले आहेत, मनोमिलन एवढं झालेलं आहे, कोण कोणाचे पट्टे घालतात, एका एकमेकांच्या कार्यालयात स्वागत करतात, वेगळे होतो असं कुठेही वाटत नाही, कुठेही अंतर वाटत नाही. आणि हे जेन्युनली झालंय. म्हणजे असतं तर मी तुम्हाला कमीत कमी ऑफ the record तरी सांगितलं असतं की ही मला थोडी भीती वाटते, पण तसं कुठेही झालं नाही. सगळीकडे ते सगळे उतरलेले आहेत, एकामेकांच्या प्रचारात लागलेले आहेत आणि जेन्युनली मुंबई वाचवण्याच्या एका ईर्ष्येने पेटलेले आहेत.
पण त्याच्यावरती आरोप असा होता की ते मुंबईचं प्रेम नाही आहे, अस्तित्वाचा प्रश्न आल्यामुळे ठाकरे बंधू आहे.
बघा, अ, सत्तेला आणि भ्रष्टाचाराला चिकटलेले हे तिघं लोक आहेत, देवेंद्रजी, दादा आणि मिंदे. ते सत्तेत बसून एकामेकांवर आरोप करतात, एकामेकांच्या फायली लीक करतात, एकामेकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतात, व्हिडिओज लीक करतात आणि हे सगळं करून राजीनामा द्यायला कोण तयार नाहीये. आमच्याकडे तर सत्ता आत्ता नाहीच आहे ना, पण आम्ही मुंबई जिंकायचं का मागतोय? कारण नाही तर मुंबईचं अदानीकरण होईल. आणि हे दिसतंय आपल्याला, आम्ही नुसतं हवेत बोलत नाहीये. आम्ही एक इमॅजिनरी कुठचा एक विरोधक निर्माण नाही केलाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही युती केलात, तुम्ही भाजप म्हणून काँग्रेसबरोबर युती केली, एम I am बरोबर युती केली, मिंदेंनी एम I am बरोबर युती केली. ते आता मला माहित नाही तुम्ही कोट करू शकाल की नाही, पण ते सलमान खानचं गाणं ना, मैं करू तो साला कॅरेक्टर दिलाय, तर हेच आहे ना.
पण या याच्यामधला मुद्दा कुठे येतो की ते तुमची युती हा हा काय अस्तित्वाच्या लढाईचा वगैरे वगैरे मुद्दा यांच्याकडनं सांगितलं जातं, पण त्याला तोडीस तोड अशा स्वरूपाचा जो एक युक्तिवाद व्हायला हवा तो येताना का दिसत नाही?
जनतेमध्ये तुम्ही बघा, फिलिंग बघा, इमोशन बघा. आणि कदाचित भाजप जी टीका करत आहे, जगात एकमेव पक्ष असेल किंवा ही वृत्ती असेल जिथे दोन भाऊ एकत्र येताना त्यांच्या त्यांच्या पोटात दुखतं. कुठेही कोणी दोन भाऊ एकत्र आले, दोन फॅमिलीज एकत्र आले तर आनंदच झाला पाहिजे. पण भाजप एकमेव वृत्ती आहे जगातली ज्याच्या पोटात दुखतं.
तुम्ही हा हा जो त्याचा उल्लेख झाला की ते,
आणि भीती त्यांना ह्याचीच आहे की महाराष्ट्रातून ठाकरे आणि पवार पुन्हा एकदा एकत्र येतात, भाजपला ही भीती. हे जे दोन महाराष्ट्राचे बुलंद आवाज आहेत ते एकत्र येतात, ही भाजपच्या मनात पक्की भीती बसलेली आहे.
पण आता ते काय पवारांकडे कोण राहिले?
फायनली कोण आहे कोण नाही आहे लीडरशिपमधलं जरी सोडलं तरी जनतेमध्ये जी पवार साहेबांची एक इमेज आहे, त्यांच्याबद्दल एक विश्वासार्हता असेल किंवा त्यांच्याबद्दल जे काही लोकांच्या म मनात जे एक मत आहे ते आहे ना पक्कं, त्यांनी जर हाक दिली तर लाखो लोक जमा होतीलच.